तर वरळीमध्ये नक्की काय घडलंय पाहूयात. रविवारी 7 जुलै 2024च्या पहाटे 5 वाजून 20 मिनिटांनी नाखवा दाम्पत्य दुचाकीने प्रवास करत होतं. माझगाव बंदरातून मासे घेऊन नाखवा दाम्पत्य घरी निघालं होतं. नाखवा दाम्पत्याला नेहरू तारांगण समोरच्या बस स्टॉप जवळ मागून येणाऱ्या चार चाकीनं ठोकरलं. अपघातातील वाहन BMW होतं. अपघातानंतर BMW न थांबवता पुढे गेली. BMW सोबत कावेरी नाखवा वाहनाच्या सोबत फरफटत गेल्या. घटनास्थळापासून काही अंतरावर कावेरी यांचा मृतदेह सापडला. अपघातानंतर मिहीर सी लिंक मार्गे गोरेगावला पोहोचला. गोरेगाव इथून निघून मिहीर विरारच्या एका रिसॉर्टमध्ये लपला.